नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. या 7 लोकांच्या घरी चुकूनही करू नका भोजन, नाहीतर जीवनात येते नकारात्मकता. गरुड पुराणानुसार काही लोकांच्या घरी अन्न कधीही घेऊ नये, कारण अन्नामध्ये ऊर्जा असते आणि त्याचा प्रभाव आपल्या शरीरावर आणि मनावर पडतो. यामुळे नकारात्मक विचाराने बनलेले अन्न कधीही खाऊ नये, तसेच नकारात्मक वातावरणात बसून जेवू नये. मग चला तर जाणून घेऊया की अशा कोणत्या लोकांच्या घरी आपण कधी भोजन करू नये. पहिली व्यक्ती म्हणजे किन्नरच्या घरी. हिंदू धर्मात तृतीय पंक्तीयांना दान देणे अत्यंत शुभ मानले आहे, परंतु आपण त्यांच्या घरी अन्न कधीही ग्रहण करू नये. दुसरं ठिकाण म्हणजे चारित्र्यहीन व्यक्तीचं घर. जर एखाद्या व्यक्तीचे चारित्र्य चांगले नसेल आणि तुम्हाला त्याची कल्पना असेल तर अशा व्यक्तींच्या घरी चुकूनही जेवू नका. असे केल्यामुळे तुम्ही पण अप्रत्यक्षपणे त्यांच्या पापामध्ये भागीदार होऊ शकता. तिसऱ्या व्यक्तीचं घर म्हणजे चोरी किंवा फसवणूक करणाऱ्याचं घर. चोर किंवा गुन्हेगाराच्या घरी कधीही जेवू नका. चुकीच्या मार्गाने पैसे कमवलेल्या व्यक्तीच्या घरचे अन्न खाल्ल्याने त्यांच्या पापाचा तुमच्यावरही परिणाम होऊ शकतो. असे अन्न तुमच्या बुद्धीला भ्रष्ट करू शकते, तुम्हाला गरीब करू शकते. अशा व्यक्तींच्या घरी कधीही जेवण करू नका. चौथं ठिकाण म्हणजे रागीट व्यक्तीचं घर. जी व्यक्ती तापड स्वभावाची असते तिच्या घरचे अन्न कधीही खाऊ नका. त्यांच्या स्वभावामुळे वातावरणात नकारात्मकता निर्माण होते आणि त्याचा परिणाम तुमच्यासोबतच अन्नावरही होतो. अशा व्यक्तीची संगत टाळणे तुमच्यासाठी कधीही चांगले. पाचवं ठिकाण म्हणजे अंमली पदार्थाच्या व्यसनाशी संबंधित असणारे व्यक्तींचं घर. जे लोक अंमली पदार्थाच्या व्यसनात गुंतलेले असतात त्यांच्या घरी कधीही काही खाऊ नये. असे लोक दुसऱ्यांच्या कुटुंबाला अडचणीत टाकून पैसे कमवतात. अशा लोकांच्या घरचे पाणी पिल्यानेही आपण पापाचे भागीदार होऊ शकतो. सहावं ठिकाण म्हणजे संसर्ग पसरणारे ठिकाण. जिथे घाण आहे किंवा कोणत्याही प्रकारचा संसर्ग पसरण्याचा धोका आहे अशा ठिकाणी अन्न कधीही खाऊ नये. जसे की हॉस्पिटल, गंभीर रुग्णाच्या आसपासची जागा इत्यादी ठिकाणी कधीही भोजन करू नये.
सातवं ठिकाण म्हणजे जे लोक इतरांच्या चुगल्या करतात अशा लोकांचे ठिकाण. जे लोक दुसऱ्यांच्या चुगल्या करतात, एकमेकांच्या मागे नावे ठेवतात, अशा लोकांच्या घरीसुद्धा कधीही जेवू नका, कारण या लोकांचे विचार हीन दर्जाचे असतात. अशा लोकांची मानसिकता आपण सुधारू शकत नाही. मग त्यांनी शिजवलेले अन्न देखील आपल्याला नकोच. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि असेच नवनवीन व्हिडिओ जर पाहायचे असतील तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.